आता फक्त साखळी सांगतो, पूर्ण झालं. संग झाला, लक्षात संग झाला की चांचल्य आलं. म्हणून संग करू नको. कसा राहा? निश्चळ राहा. चांचल्य आलं की ममतेचा मळ आला. ममतेचा मळ आला की इंद्रियांचा गलबला सुरू झाला. इंद्रिय बहिर्मुख झाली की वासना खवळली. वासना खवळली की मनामध्ये संकल्प, आणि मनामध्ये संकल्प आला की वृत्तीमध्ये जाणीव आली, आणि जाणीव आली की आनंद संपला. आता उलटा आहे का? उलटा आहे का? अंतरामध्ये जाणीव नाही. जाणीव नसली की मन संकल्पावर येत नाही. मन संकल्पावर आलं नाही की वासना निर्माण, वासना निर्माण झाली नाही तर इंद्रिय बहिर्मुख होत नाहीत. इंद्रिय बहिर्मुख झाली नाहीत तर ममतेचा मळ लागत नाही. ममतेचा मळ लागला नाही तर अंतःकरण चंचल होत नाही. आणि अंतःकरण चंचल झालं नाही तर बाह्य संग लागत नाही.